निष्ठावंत आणि त्याच्या अगेन गद्दारांची लढाई झाली आणि या निष्ठावंत आणि गद्दारांच्या लढाईमध्ये निष्ठावंत म्हणून आम्ही ठाण्याचे सीट पाच लाखाच्या वरती मताधिक्याने निवडणार विचारे साहेबांची तिकीट राहुल गांधींची सही झाल्यावर आणि मल्लिकार्जुन खरगेंची सही झाल्यावर डिक्लेअर झालेले विषय संपला राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंपेक्षा कोण मोठा नाही शिवजयंती निमित्त तलाव पाळी येथील अश्वरूड पुतळ्याला उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसचे सुहास देसाई उपस्थित होते राजन विचारे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे त्यामुळे आम्ही संपूर्ण मवियाचे लोक राजन विचारे यांच्या पाठीशी आहोत असे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले तर यावेळी पाच लाखांच्या मताधिक्याने राजन विचारे यांना निवडून आणो असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी सांगितले आहे आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भरदिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद धर्मवीर आनंद साहेबांचा आशीर्वाद हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया गाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल नवी मुंबई असेल मीरा भाईंदर असेल इथले सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो मला वाटतं मित्रांना मी शुभेच्छा दिलेल्याच ऑलरेडी त्यांनी लढावं आणि शेवटी ही लढाई आहे सच्चाईची लढाई आहे आणि या सच्चाईच्या लढाई लढाईमध्ये एक उबाए। या ठिकाणी मी उभा आहे आणि मला नक्की खात्री आहे या देशामध्ये चाललेली जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने विश्वासघात करून मग ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल ही संपवण्याचं काम कुठलाही पक्ष असा कुठे संपत नसतो तो तो विचार घेऊन चाललेला असतो आणि त्या विचाराची लढाई आहेत आणि ती लढाई मी लढतोय अनेक ठिकाणी उमेदवारी वतीने उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांच्यामध्ये नाराजीचा सुरू असतो तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका आम्हाला विचार आम्ही ही सर्व मंडळी माझ्याबरोबर आहेत आणि संपूर्ण बघा ही लढाई कोण जिंकण्यासाठी इथे राजन विचारे हा इथे लढण्यासाठी उभा नाही आहे तर ह्या ठिकाणी जी विचारांची लढाई चाललेली आहे ज्या पद्धतीने देशावरती या महाराष्ट्रावरती आलेलं जे संकट आहे आणि ज्या पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी आपल्याला टिकवायचं असेल तर मला वाटतं सर्वांनी एकत्र व्हायला पाहिजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य जेव्हा निर्माण केलं हा त्यावेळेला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं तीच आता ही वेळ आलेली आहे आणि मला वाटतं आज आ, आपले देशाचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्ष ठेवून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत मला वाटतं सर्व इंडिया गाडीचे का नेते आहेत मग ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील त्याचबरोबर आदरणीय शरद पवार साहेब असतील आदरणीय राहुल गांधी तर था ठाण्यामध्ये येऊन गेले आणि सर्व काँग्रेसचे जेवढे नेते मंडळी आहेत ती या ठिकाणी प्रचारामध्ये भाग घेतील मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचं सर्व जी, जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि शुद्ध नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे फक्त ते इलेक्शनची वाट आहेत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतात तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी